गणपतीच्या आगमनानंतर चौथ्या दिवशी येणाऱ्या माहेरवासिनी स्थापनेसाठी घराघरात तयारी झाली आहे. 3 दिवस ही माहेरवासिनी कुटुंबात सौख्य, समृद्धी आणि अखंड सौभाग्य प्राप्त करून देण्यासाठी घराघरात गौरीचे आगमन केले असून आज घराघरात गौरींना नैवेद्याचा भोग देण्यात आला आहे. माधान येथील स्वर्गीय शिवाजीराव मोहोळ यांच्या घरामध्ये प्राचीन काळातील 200 वर्षांपासून परंपरा जोपासत गौराईचे आगमन मोठ्या थाटामाटात येथे पाहायला मिळाले आहे. मोहोळ व घुईखेडकर परिवार अनेक वर्षापासून जोपासलेली परंपरा आजही आनंदाने साकारून गौराईचे स्वागत करतात. याकरिता मोठ्या संख्येने नागरिक दर्शन घेण्याकरिता गर्दी करतात. पिढ्यानपिढ्या चाललेली परंपरा आजच्या युगात निलिमाताई शिवाजीराव मोहोळ, भारतीताई दिलीपराव घुईखेडकर, अदितीताई संतोषराव घुईखेडकर, मृणालताई सागर मोहोळ, मुक्ता अंकुशराव लोणकर या गौराईचे आगमन करून आनंदाने घरामध्ये स्वागत करतात. या परिवारामधील स्वर्गीय शिवाजीराव मोहोळ यांच्या घरामध्ये गौराईच्या आजही प्राचीन वस्तू व पाटलांचा वाडा म्हणून पाहायला मिळतात. याकरिता तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने दर्शन करण्याकरिता उपस्थित राहतात.
गेल्या 200 वर्षापासून महादेवराव मोहोळ आणि अन्नपूर्णाबाई मोहोळ यांनी <clears throat> या ठिकाणी महालक्ष्मी पूजनाची ही परंपरा सुरू केलेली आहे आणि सातत्याने 200 वर्षापासून ही परंपरा सुरू आहे. स्वर्गीय शिवाजीराव मोहोळ आज हयात नसले तरी देखील त्यांच्या कुटुंबियांनी ही परंपरा जोपासलेली आहे आणि या गावचे उपसरपंच भूषण घुईखेडकर, त्यानंतर अमोल मोहोळ, सागर मोहोळ हे शिवाजीराव मोहोळ यांचे मुलं आहेत आणि त्यांनी ही परंपरा अजूनही कायम स्वरूपामध्ये चालू ठेवलेली आहे.
आणि
Suyog Gorle, The Sting Operation News, Chandurbajar.